नमस्कार मंडळी मंडळी आपल्याला माहीत आहे का दोन हजार चोवीसचा पीक विमा आतापर्यंत का जमा करण्यात आला नाही आणि त्याचबरोबर खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, नेमक्या कोणत्या कारणामुळे हे पैसे आतापर्यंत जमा करण्यात आले नव्हते आणि पैसे कधी जमा केले जाणार आहेत, याच्या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्यापूर्वी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, यापूर्वी आपण काय काय कामे केलेली आहेत आणि शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत या पीक विम्याच्या संदर्भात का निर्णय घेण्यात आला नाही. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आले होते, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही अधिसूचना होत्या त्या अधिसूचना चौतीस जिल्ह्यात काढण्यात आल्या होत्या. परंतु चौतीस जिल्ह्यातील पीक विम्याच्या संदर्भात पीक विमा कंपनीने कोणत्याच प्रकारची ॲक्शन घेतली नाही. जो काही पीक विमा होता तो पेंटिंग होता, म्हणजेच क्लेम झाले होते. क्लेम झाल्यानंतर त्याला मंजुरीसुद्धा देण्यात आली होती, परंतु मंजुरी झाल्यानंतरसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा करण्यात आले नव्हते. आणि जे काही आपण पीक विम्याचं स्टेटस आतापर्यंत चेक करून पाहिलेले आहे, नसेल चेक केलं तर ते पी एम किसानच्या वेबसाईटवरती आपण चेक करू शकता. जी काही आपली पॉलिसी नंबर आहे ती पॉलिसी नंबर टाकून आपण ते स्टेटस पाहू शकता, जेणेकरून आपल्या पीक विम्याची जी काही मंजुरी असेल, जो काही पीक विमा मंजूर केलेला असेल किंवा पेंटिंग असेल किंवा एखादी त्रुटी असेल ते आपल्याला समजून जाईल आणि पीक विम्याची रक्कम आपल्याला मिळणार आहे का हे सुद्धा आपल्याला समजून जाईल. तर पी एम किसान या वेबसाईटवरती आपण पाहू शकता. परंतु ज्या अर्थी राज्य सरकारच्या माध्यमातून क्लेम केल्यानंतर किंवा एखादी अधिसूचना काढल्यानंतर अधिसूचनेचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जिल्हाधिकाऱ्यांची अधिसूचना काढल्यानंतर एकाच महिन्यात हे पैसे जमा करणं बंधनकारक असते आणि पीक विमा कंपनीला ते पैसे द्यावंच लागतात. परंतु दोन हजार तेवीसला सुद्धा तेच झालं आणि दोन हजार चोवीसला सुद्धा तेच झालं. अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी पैसे जमा केले जातील अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. परंतु दिवाळी झाली, दिवाळी झाल्यानंतर आता विधानसभा झाली, विधानसभा झाल्यानंतर राज्य सरकारने जे काही त्यांचं सरकार आहे ते सुद्धा स्थापन झालेले आहे. त्यानंतर सांगण्यात आलं होतं की पालकमंत्रीपद दिल्यानंतर त्या जिल्ह्याचे पैसे वाटप केले जातील असंही बोललं जात होतं. परंतु पालकमंत्रीपदसुद्धा झालेलं आहे, त्यांना पदसुद्धा देण्यात आलेले आहे आणि सत्तासुद्धा स्थापन झालेली आहे, परंतु पैसे अद्यापही वाटप करण्यात आलेले नाही. आणि जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा जो काही हिस्सा असतो तो पीक विमा कंपनीला आता काही दिवसापूर्वी देण्यात आलेला आहे.
परंतु पैसे अद्याप वाटप झालेले नाहीत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जी काही विधानसभा झालेली आहे त्या विधानसभेत जो काही पैसा आहे सरकारचा, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा, राज्य सरकारचा असेल आणि केंद्र सरकारचा असेल, दोन्ही जाग्यावर विधानसभा झालेली आहेत. जसं की दिल्लीमध्ये सुद्धा विधानसभा झालेली आहेत आणि त्यापूर्वी जे काही निधी असतो तो निधी वाटप करणं बंधनकारक होता, परंतु ते पूर्ण निधी जे काही केंद्र सरकार आहे त्या केंद्र सरकारने त्याच्या विलक्षणमध्ये वापरलेला आहे आणि तेच झालेलं आहे महाराष्ट्रासाठी सुद्धा. महाराष्ट्रात जे काही पैसा होता, जो काही निधी होता तो पूर्णपणे विधानसभेसाठी वापरण्यात आलेला आहे आणि त्या कारणाने या पैशाला विलंब झालेला आहे. जे काही पीक विमा कंपनीला निधी दिला होता देण्यात आला होता तो निधी पुरेसा नसल्याकारणाने त्या पैशाचं अद्यापही वाटप करण्यात आलेलं नाही आणि आता पालकमंत्री पदसुद्धा जाहीर झालेले आहे. आता त्यानंतर पीक विमा कंपनीला जे काही निधी दिलेला आहे आणि राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा यामध्ये काही तरतूद लवकरच केली जाईल आणि अखेरीस मार्च महिन्याच्या अखेरीसपर्यंत हे पीक विम्याची रक्कम वाटप केली जाऊ शकते, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. हे महत्त्वाचं कारण होतं. ज्या काही विधानसभा झालेल्या आहेत त्या विधानसभेचा पैसा हे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने विधानसभेत वापरलेला आहे आणि जो काही हक्काचा पीक विमा होता तो वाटप करण्यात विलंब करण्यात आलेला आहे. जे काही कारणं दाखवण्यात आले होते, पीक विमा घोटाळा दाखवण्यात आला होता, त्याचं हेच महत्त्वाचं कारण होतं. जे काही बीडचं प्रकरण झालं होतं, बीडच्या प्रकरणात पीक विमा कंपनीच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरण्यात आलेला आहे आणि तो फ्रॉड पीक विमा भरण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु असा फ्रॉड कधीच होत नाही. जी काही सी एस सी सेंटर असेल किंवा ऑनलाईन सेंटर असेल, एखाद्या शेतकऱ्यांचा बँकेचा पासबुक एकच शेतकरी असेल, फक्त त्याचं I F C जरी कोड जरी चुकलेला असेल तरी ते पैसे त्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जात नाहीत. जे काही आधार बेसवर असतील तरी ते पैसे जमा केले जात नाहीत. परंतु काही मिलीभगत असल्याकारणाने जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील आणि त्या ठिकाणचे काही जे शेतकरी शेतकरी म्हणता येणार नाही, कारण तर ते काही बंडखोर असतील, जे काही भ्रष्टाचार करणारे लोक असतील, जे काही राजकीय लोकांचे टोळी असेल, त्यांनीच ते पीक विमा भरलेला होता आणि त्याचाच फायदा त्याच लोकांना झालेला आहे. यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने सरळ सरळ जर पीक विमा भरलेला असेल, एखादा अकाउंट नंबरचा आकडा जरी चुकेला असेल किंवा एखादा I F C code जरी चुकेला असेल तर ते पैसे मिळत नाहीत, ती पॉलिसी रिजेक्ट केली जाते, ती पॉलिसी त्रुटीत झाली टाकली जाते. परंतु यामध्ये जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील प्रतिनिधी असतील आणि त्या ठिकाणची काही टोळी असेल त्यांचं मिलीभगत झालेले आहे, त्या कारणाने हे पैसे त्या कंपनीने त्या लोकांना वाटप करण्यात आलेले आहे. परंतु शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा दिला जात नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करू असंही बोललं जात होतं, परंतु तीही कर्जमाफी झालेली नाही. जे काही सरकारच्या माध्यमातून चाललेले आहे ते खूप निंदनीय आहे. आता याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.